देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या सरकारचा थ्री झिरो कार्यकाळ सुरू केला आणि या शंभर दिवसामध्ये विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि विकसित भारताचा संकल्प करताना भारताच्या विकासावर शंभर दिवसात एकशे बावीस विकासाच्या विषयावर मोदीजींनी, मोदी सरकारने निर्णय घेतले. मोदीजींनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, विकासाचा जाहीरनामा दिला होता, पहिल्या शंभर दिवसामध्ये मी आपल्याला एकशे बावीस मुद्दे देणार आहे, ज्या एकशे बावीस विकासाच्या विषयाचे निर्णय आपल्याला लेखी देणार आहे. पण हे करताना ठळक मुद्दे सांगताना पहिल्या शंभर दिवसामध्ये पंधरा लक्ष कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प याला शंभर दिवसातच मान्यता मिळाली आणि तीन लाख कोटी रुपयाचे कामं सुरू झाले.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.